नमस्कार, मी ॲडव्होकेट अजय जाधव आपलं सहर्ष स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Being Lawyer. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला वेबसाईट आणि ॲप्लिकेशनद्वारे कशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरू शकतो याची माहिती दिली होती. परंतु त्यानंतर वेबसाईटमध्ये तांत्रिक बिघाड असल्यामुळे OTP न येणे, अपलोड न होणे, डॉक्युमेंटमध्ये error येणे, सबमिट न होणे अशा प्रकारच्या त्रुटींना आपल्याला सामोरं जावं लागत होतं. परंतु आज दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी शासनाने सर्व त्रुटी दूर करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जो आहे तो ऑनलाईनरित्या भरण्यासाठी खुले केलेले आहेत. तर चला पाहूया आपण कशा पद्धतीने आपण ऑनलाईनरित्या अर्ज भरू शकतो. सर्वप्रथम आपल्याला आपल्या कम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये क्रोम ओपन करायचा आहे. क्रोम ओपन केल्यानंतर त्यामध्ये लाडकी बहीण महाराष्ट्र GOV.in portal हे गुगल सर्च करायचं आहे. स्पेलिंग नीट टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला जी पहिली वेबसाईट येईल त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण तिथे जाऊन देखील चेक करू शकता. आपण ही पहिली वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल. आपण डायरेक्ट मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मुख्य पेजवर जाणार आहोत. मुख्य पेजवर आल्यानंतर आपल्याला ह्या कोपऱ्यात अर्जदार लॉग इन एक ऑप्शन दिसेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीसा सरफेस दिसेल. त्यामध्ये आपल्याला आपलं जर अकाउंट असेल तर लॉग इन करायचं आहे. जर आपलं अकाउंट नसेल तर खालच्या बाजूला निळ्या अक्षरात क्रिएट अकाउंट यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीसा सरफेस दिसेल. त्यामध्ये आपल्याला इंग्लिशमध्ये नाव लिहायचं आहे, आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला कोणता पासवर्ड हवा आहे तो पासवर्ड टाकायचा आहे आणि जो आपण पासवर्ड टाकलेला आहे तो कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म केल्यानंतर आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला आपला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर आपलं गाव निवडायचं आहे. आपलं गाव कुठे येतं हे देखील निवडायचं आहे. ते जर महानगरपालिकेत येत असेल तर त्या पद्धतीने निवडायचं आहे आणि जर ग्रामपंचायतीमध्ये येत असेल तर त्या पद्धतीने निवडायचं आहे. त्यानंतर ॲथोराइज पर्सन आपण कोण आहात, जनरल वुमन असा आहात, अंगणवाडी सेविका असेल त्या पद्धतीने आपल्याला हे निवडायचं आहे. सहसा आपण कॉमन वुमन जर निवडलं तर चांगलं राहील. त्यानंतर आपल्याला टर्म्स अँड कंडिशन एक्सेप्ट करायचे आहेत आणि ह्या कॅप्चामध्ये आपल्याला जो नंबर आपल्याला दिसतो आहे तो आपल्याला ह्या बॉक्समध्ये समोरच्या कॅप्चाच्या बॉक्समध्ये एंटर करायचा आहे आणि साईनअप म्हणायचं आहे. साईनअप म्हटल्यानंतर आपण जो नंबर जो मोबाईल नंबर आपण तिथे दिलेला आहे त्यावर एक OTP जाईल. तो OTP आपल्याला इथे एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर आपल्याला हा जो कॅप्चा आहे पुन्हा एकदा भरायचा आहे आणि व्हेरीफाय OTP म्हणायचा आहे. OTP verify केल्यानंतर आपलं अकाउंट जे आहे ते क्रिएट झालेलं असेल. त्यानंतर आपल्याला हे जे आहे हे रिडायरेक्ट करून लॉग इनच्या पेजवर आपल्याला घेऊन जाईल. लॉग इनच्या पेजवर घेऊन गेल्यानंतर आपल्याला सिम्पली वरती मोबाईल नंबर लिहायचा आहे, त्याच्या खाली आपण जो पासवर्ड निवडलेला आहे तो पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर खाली कॅप्चा जो आहे तो टाईप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सिम्पली लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इन म्हटल्यानंतर आपण असा काहीचा सरफेस दिसेल. सर्वात प्रथम आपल्याला ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. असा इंटरफेस आल्यानंतर आपल्याला आपलं आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला आधार कार्ड नंबर विचारला जाईल, तो आपल्याला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. इथे दिलेला कॅप्चा आपल्याला इथे टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट आधार म्हणायचा आहे. आधार व्हॅलिडेट म्हटल्यानंतर विदाऊट OTP न टाकता आपल्याला डायरेक्ट फॉर्म भरा याच्यावर आपल्याला रिडायरेक्ट होऊन जाईल. तिथे आपल्याला पूर्ण फॉर्म जो आहे तो भरायचा आहे. सर्वात पहिल्यांदा आपलं नाव टाकायचं आहे. नंतर आप मॅरिड असाल अनमॅरिड असाल ती गोष्ट टाकायची आहे. तर मॅरिड असाल तर हजबंड टाकायचं आहे आणि मॅरिड नसाल तर फादर टाकायचं आहे. तिथं पुढे फादरचं नाव टाकायचं आहे. जर आपण मॅरिड असाल तर मेडन नेम म्हणजे लग्नापूर्वीचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर मॅरिटल स्टेटस टाकायचं आहे, जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला एक प्रश्न विचारला जाईल, आपण महाराष्ट्रात जन्म घेतला आहे का, तर आपल्याला येस म्हणायचं आहे आणि पुढं करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या आधार कार्डवरचं पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे, पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, गाव निवडायचं आहे आणि म्युन्सिपल कॉर्पोरेशन येतं आहे. आपल्या आपण ज्या ठिकाणी राहतात ते ग्रामपंचायतीमध्ये येतं, नगर परिषदेमध्ये येतं किंवा कॉर्पोरेशन एरियामध्ये होतं, हे आपल्याला इथं सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर आपलं जे आहे विधानसभा ते निवडायचे आहे. विधानसभा निवडल्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर द्यायचा आहे. मोबाईल नंबर दिल्यानंतर खाली आपल्याला स्कीमचं नाव दिलं जाईल. वरती निळ्या अक्षरात जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचं नाव आपल्याला इथं सिम्पली लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपलं ॲन्युअल इन्कम म्हणजे वार्षिक उत्पन्न विचारलं जाईल, ते आपल्याला इथे टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला बँकेची डिटेल मागवली जाईल. बँकेची डिटेल आपल्याला द्यायचं. बँकेच्या ह्याच्यावरचं पूर्ण नाव, बँकेच्या पासबुकवरचं पूर्ण नाव आपल्याला इथे टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपलं नाव जे आहे ते इथे टाकायचं आहे आधार कार्डनुसार. त्यानंतर पुढे आपल्याला आपला अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट नंबर टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा अकाउंटचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर IFSC code टाकायचा आहे.
IFSC code टाकल्यानंतर आपल्याला विचारलं जाईल की आपलं अकाउंट जे आहे ते आधार कार्डला लिंक आहे की नाही हे विचारलं जाईल. तर आपल्याला सिम्पली तिथे येस म्हणायचं आहे. येस म्हटल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. तर इथे आपल्याला आधार कार्ड एंटर करायचं आहे. आपल्याला domicile certificate, birth certificate, school leaving certificate, ration card, 15 वर्ष अगोदरचं रेशन कार्ड असेल तर ते इथे या ठिकाणी अपलोड करायचे किंवा मतदान कार्ड, यापैकी कुठलीही एक गोष्ट आपल्याला अपलोड करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपलं आधार कार्डची फ्रंट साईड अपलोड करायची आहे. त्याच्याच पुढं आपल्याला आधार कार्डची बॅक साईड जी आहे ती ओपन करायची आहे. त्यानंतर आपल्याला विचारलं जाईल आपल्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, नारंगी कलरचं रेशन कार्ड आहे, तर आपल्याला येस करायचं आहे. त्यानंतर रेशन कार्डची पुढची बाजू आणि रेशन कार्डची मागची बाजू अपलोड करायची आहे. त्यानंतर आपल्याला हमीपत्र मागवलं जाईल. हमीपत्र जर असेल तर ठीक आहे, नाहीतर शेजारी आपल्याला डाउनलोड ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करून आपल्याला हमीपत्र डाउनलोड करून ती प्रिंट काढून त्यावर ज्या क्रायटेरियामध्ये आपण बसतो त्यावर टिक मार्क करून आपली सही, नाव, दिनांक लिहून आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ॲप्लिकंटचा फोटो जो आहे तो अपलोड करायचा आहे. जर आपल्याला अपलोड करायला फोटो नसेल तर शेजारी एक कॅमेऱ्याचं चिन्ह दिलेलं आहे, त्यावर क्लिक करून आपल्याला लाईव्ह फोटो काढता येईल. त्यानंतर एक्सेप्ट Disclaimer ऑफ हमीपत्र असं लिहून आलेलं ते आपल्याला सिम्पली एक्सेप्ट करायचं आहे. एक्सेप्ट केल्यानंतर सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हणल्यानंतर आपला फॉर्म जो आहे तो भरला गेलेला असेल. सबमिट म्हणल्यानंतर आपण जो काही फॉर्म भरलेला आहे त्यामध्ये कोणतीही स्पेलिंग मिस्टेक झालेली नाही याची खात्री करून घ्यायची आहे. चेक करून झाल्यानंतर खाली कॅप्चा दिलेला असेल, तो कॅप्चा आपल्याला भरायचा आहे. कॅप्चा भरल्यानंतर आपल्याला सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर आपला फॉर्म जो आहे तो सक्सेसफुली सबमिट झालेला असेल. त्यानंतर आपण मुख्य पानावर रिडायरेक्ट झालेलो असेल, त्यावर आपल्याला यापूर्वी केलेल्या अर्जावर क्लिक करायचं आहे आणि अर्जावर क्लिक केल्यानंतर आपला जो आहे ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे ते पेंडिंग दिसेल आणि ॲक्शन जे आहे त्यावर आपण क्लिक केला तर आपण फॉर्म काय भरलेला आहे त्यावर आपल्याला पूर्ण डिटेल दिसेल, आपण आत्तापर्यंत काय काय फॉर्म भरलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आपला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा संपूर्ण फॉर्म जो आहे तो घर बसल्या भरू शकता. तर आपण घर बसल्या अशा पद्धतीने आपण आपला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू शकता. जर आपल्याला ही व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर आपल्या घरात किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये जर कोणी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा राहिला असेल तर त्यांना हा व्हिडिओ पाठवा. ते व्हिडिओ पाहून आपला फॉर्म जो आहे तो